गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया. काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे, हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे. गणपती राया पडते मी पाया रे. नाही नवस सायास केले, कधी यात्रेला नाही गेले. नाही नवस सायास केले, कधी यात्रेला नाही गेले. परिमनात मी पूजियेले, परिमनात मी पूजियेले. तुझ्या भक्ताने आता सुखाने, तुझ्या भक्ताने आता सुखाने भरले घर अंगण रे. हेच माझं सांगणे रे देवा, हेच माझं सांगणं रे, हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे. गणपती राया पडते मी पाया रे. मोह सुखाचा नाही सोच, तुझ्या नावाचा लागे ध्यास. मोह सुखाचा नाही सोच, तुझ्या नावाचा लागे ध्यास. आता अंतरा उरली आस, आता अंतरा उरली आस. माझ्या कपाळी अखंड राहो, माझ्या कपाळी अखंड राहो सौभाग्याचं धन रे. हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे, हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे, हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे. गणपती राया पडते मी पाया रे. आता मागण मागू कशाला, माझा संसार सुखाचा झाला. आता मागण मागू कशाला, माझा संसार सुखाचा झाला. सुख लावलं माझ्या जीवाला, सुख लावलं माझ्या जीवाला. गुणी भक्तार माझी लेकर, गुणी भक्तार माझी लेकर, करत्याल घरची राखण रे. हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं मागणं रे, हेच माझं मागणं रे देवा, हेच माझं मागणं रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे, हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे, हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे. गणपती राया पडते मी पाया रे.
नमस्ते, नमस्ते.